Jay Shri Shyam. तर आम्ही गेलो होतो राजस्थानमध्ये स्थित असलेल्या Khatu Shyam Mandir येथे. तर अ, कालचा व्हिडिओ मी बनवला होता त्याचप्रमाणे ना आता आम्ही अ, भैरूधामवरून सावरला आलेलो होतो आणि आता सावरवरून ना आम्हाला खाटूश्याम मंदिरला जायचं होतं ना, त्यासाठी अ, ट्रेन पण होती अ, जयपूर म्हणजे जयपूरमध्ये आणि जयपूरपासून तर रिंगसपर्यंत दोन ट्रेन बदलाव्या लागत होत्या. अ, आणि म्हटलं ना इकडं आपण रिझर्वेशन पण केलेलं नाही, त्यामुळे ना खूप जास्त गर्दी असेल, त्यामुळे आम्ही ना अ, बसमध्येच निघलो होतो. आता सावरमधून ना आम्ही अजमेरला आलोय आणि अजमेरमधून आम्ही अ, बसनी निघालो आहे अ, खाटूश्यामला जाण्यासाठी. तर ना खूप जास्त फिरवून आणला आम्हाला त्यांनी, तीन चार बस आम्हाला चेंज कराव्या लागल्या. आता इकडलचं काही माहिती नाही आपल्याला, त्यामुळं ना तर असू देत, देवाचं दर्शन करायचं आहे म्हटल्यावर एवढं तर चालतंच ना. आणि इकडं ना खूप जास्त फरशांच्या खाणी आहेत, अ, जिथे तिथे पाहाव्या ना अ, तेच दिसत होतं. तर ही कुचामन सिटी आहे आणि आम्ही इथे ना परत बस चेंज केली होती आणि इथून निघालो होतो. अ, खूप जास्त भूक लागली होती. आता इथं दहा वाजले होते आम्हाला. आता इकडलचं काही माहिती नाही, तर आम्ही अ, विचारलं तिथं किती वेळ लागेल म्हणून पोहोचायला, तर ते बोलले अजून दोन तास लागतील म्हणून. आणि पुढे ना कोणता तरी गड आलेला आहे, बघू शकता तुम्ही, खूप जास्त गड आहेत पाहण्यासाठी. अ, तर इथं निघालो होतो आम्ही अ, आणि अ, ट्रेननी गेलं ना तर मग असं गावातून जात नाही, रस्त्याच्या साईडने जातं, मग त्या अ, गावातलं काही दिसत नाही. त्यामुळे आम्हाला असं वाटायचं की इकडं घरं नाहीच आहेत म्हणून, पण असं नाही, घरं आहेत. अ, तर ना मला खूप दा जास्त दिवसापासून इच्छा होती खाटूश्यामला जाण्याची. तर आम्ही दोनदा राजस्थानमध्ये गेलेलो आहे, पण मागच्या वेळी काही जाणं झालंच नाही. अ, जाणं म्हणजे ना माहितीच नव्हतं असं काही श्यामबाबाबद्दल. तर ना अ, तिकडे गेल्यापासून खूप जास्त व्हिडिओ येत होते मोबाईलवरती आणि इतकी आस्था वाढली आमच्या दोघांची पण, आमची खूप जास्त इच्छा झाली जाण्याची. तर ना मग यावेळेस आम्ही ठरवलंच आणि मग निघालो. अ, तर ना इथं आम्ही पोहोचलो होतो अ, आणि आता अ, रिंगस लागलंच नाही. आम्ही असं ठरवलं होतं की रिंगस ना रिंगसपासून आम्हाला पायी पायी जायचं आहे अ, यात्रा पदयात्रामध्ये. तर रिंगस लागलंच नाही, इकडून डायरेक्ट आम्हाला त्यांनी खाटूश्याम मंदिरला आणलं आणि मग आल्यावरती इथं रूम केली होती आम्ही. तर आम्ही चार जण होतो, आमच्यासोबत अ- अजून दोघे जण होते. ते ना अ, दुसरेच होते, म्हणजे यू पीच्या तिकडलचे होते, ते आम्हाला भैरूधामलाच भेटले होते. आणि मग आमची ओळख झाली. आम्ही दोघांनी आम्ही चौघांनी एकच रूम केला होता आणि रूमचे ना आम्हाला एका रूमचे नऊशे रुपये पडले होते अ, चोवीस तासाचे. तर ना त्यानंतर खूप जास्त भूक लागली होती, आंघोळी केल्या आणि अ, जेवणासाठी आलो होतो. जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही निघालो होतो दर्शनासाठी. तर ना आम्ही चाललेलो आहे अ, तोरणद्वाराकडे आणि आता तिथून ना आम्ही निशाण घेऊन दर्शनाला जाणार आहोत. तर ना रिंगसपासून निशाण घेऊन येतात बाबाजींचं, पण आता ना आम्ही डायरेक्ट इकडं आलो म्हटल्यावर आता इथूनच जाऊ म्हटलं. अ, मग आम्ही निघालो होतो इथं आणि निशांना ते सगळं समजावून सांगतात की निशाण कसं न्यायचं, अ, अर्जी कशी लावायची आपली ना, जी पण इच्छा असेल ना इथे आल्यावर नक्कीच पूर्ण होते. तर श्यामबाबांना ना कृष्णाकडून वरदान भेटलेलं आहे की कलियुगामध्ये सर्वांच्या इच्छा पूर्ण करण्याचं आणि जे आपल्या नशिबामध्ये कृष्ण भगवंतांनी लिहिलेलं आहे ते कुणालाही बदल्या बदलण्याचा अधिकार नाही. फक्त श्यामबाबाच असे एकमेव आहेत की ते आपल्या नशिबातलं पण बदलू शकतात आणि आपले चांगले दिवस आणू शकतात. तर आपली काही पण इच्छा असू देत, ती नक्कीच पूर्ण होते आणि श्यामबाबा तिला लवकरच पूर्ण करतात. तर इथं आम्ही प्रसाद घेतला, निशाण घेतलं आणि निशाणसोबत ना तीन अत्तराच्या बॉटल आल्या होत्या. त्या ना एक बॉटल ना निशाणला लावायची होती म्हणजे झेंड्याला, आणि एक श्यामबाबांना वाहायची होती आणि एक आपण घरी आणायची आहे. आणि त्यानंतर मग प्रसाद पण तिथं दाखवायचा आहे, नैवेद्य. एवढी गर्दी असते, एवढा टाइम भेटत नाही, पण आपला भाव सर्वात महत्त्वाचा आहे देवासाठी. तर मग हे श्यामकुंडमध्ये आलो होतो आम्ही आणि हे ना तेच श्यामकुंड आहे जिथे ना श्यामबाबाचं शीश मिळालं होतं. तर ना इथं मग आंघोळ करतात, पण आम्ही ना घर म्हणजे रूमवरूनच आंघोळी करून आलो होतो, त्यामुळे इथं हातपाय ते धुतले आणि निशाणला पण हे केलं आम्ही. आणि निशाणना खाली टेकवायचं नाहीये, एकदा अत्तर लावलं ना तर कुठेही टेकवायचं नाही, डायरेक्ट श्यामबाबाच्या समोर गेल्यावरती टेकायचं आहे. आणि निशाणमध्ये वरती ना हे आहे नारळ आणि मोरपीस आहे, तर ते नारळ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लाल कपडा एकवीस किंवा अकरा रुपये आणि आपल्या आपली जी पण इच्छा असेल ना ते चिठ्ठीवर लिहायची आहे आणि ती चिठ्ठी त्यामध्ये टाकायची आहे. आणि सात वेळा ना ते हे धागा असतो ना लाल धागा ते देतात, त्या धाग्याने सात वेळा हे आहे गुंडाळायचं आहे आणि मग ना श्यामकुंडच्या तिथे आपल्याला arji बांधायची आहे. आणि त्यानंतर ना निशाण पण काढून घ्यायचा आहे आणि ते निशाण आपल्या घरी आणून आपल्या दरवाजामध्ये लावायचं आहे किंवा आपल्या टेरेसवरती लावायचं आहे. त्यानंतर आता दर्शन घेण्यासाठी चाललो होतो आणि इथली फिलिंग ना काही वेगळीच होती. देवाचं दर्शन घेण्यासाठी चाललो होतो ना, इतकं छान वाटत होतं. मग दर्शन झालं आणि मग आलो आम्ही श्यामकुंडच्या तिथं. तर आम्हाला इथं अर्जीचं नारियल बांधायचं होतं. त्यानंतर मग ते तिथूनच मी पूर्ण बांधून आणलं होतं, इथं फक्त आता बांधायचं होतं. मग ते नारियल बांधलं आणि ही तेच श्यामकुंड आहे जिथे श्यामबाबाचं शीश मिळालेलं आहे. तर मग इथे अर्जी बांधली आणि त्यानंतर ना बाहेरच इथं घर बनवत होते, मग आम्ही पण घर बनवलं. आणि आता ना आम्हाला जायचं होतं फोटो ते घ्यायला, देवाचा फोटो घ्यायचा होता श्यामबाबांचा आम्हाला. तर माझी खूप जास्त इच्छा होती आणि आमच्या यांची पण खूप जास्त इच्छा होती फोटो घेण्याची. मग आम्ही फोटो ते घेतला आणि देवाचं पण काही सामान घेतलं. देवाचं सामान पण होतं इथं खूप छान छान. आणि मी ना तुळशीची माळ देखील घेतलेली आहे घालण्यासाठी गळ्यात. तर मी याआधी कधी माळ घातलेली नाही, मी तसं नॉनव्हेज खात नाही, पण तरी पण माझी खूप जास्त इच्छा झाली की माळ घालण्या घालावी म्हणून. मग मी माळ घातली आणि आम्ही घरी आलो. त्यानंतर मग पहाटे ना पाच वाजेपर्यंतच आमच्या रूमची बुकिंग होती. त्यानंतर आम्हाला रूम खाली करायची होती. मग आम्ही सर्व आवरलं आणि इथून निघालो होतो आम्ही. त्यानंतर जाताना ना एवढं कसं तरी वाटत होतं, अजिबात इथून जाऊशी वाटत नव्हतं. आता श्याम बाबांना म्हटलं की लवकरच आम्हाला परत बोलवा, आमची अर्जी पूर्ण करा आणि आम्हाला लवकरात लवकर बोलवा वापस. तर आता पुढच्या वेळेस आल्यावर ना रिंगसवरून येणार आहोत आम्ही.
त्यानंतर मग तिथून ना खूप जास्त मज्जा येते पायी पायी चालण्यासाठी. मग इथं आम्ही निघालो होतो आणि जाताना ना आता रिंगसलाच जाणार होतो आम्ही, का तर ना ट्रेनने जाणार होतो. आता गर्दी असेल म्हटलं, रिझर्वेशन काही नाही, पण असू देत, आता जाऊ ट्रेननेच जयपूरपर्यंत, अजमेरपर्यंत. मग आम्ही तोरणद्वार आहे पुन्हा आता रिंगसला जाणार होतो आम्ही. आणि इकडं ना खूप जास्त दुकानं होत्या, देवांचं सामान किंवा झेंडा ते घेण्याच्या आणि प्रसादाच्या पण दुकानं आहेत खूप जास्त. तर मग इथं निघालो होतो आम्ही आता रिंगसला जाण्यासाठी. तर रिंगसवरून ह्याच म्हणजे रोडने लोक पायी पायी येतात. तर आता जाताना दिसतील, दाखवते तुम्हाला जाताना. तर बघू शकता तुम्ही, लोक निशाण घेऊन येत आहेत पायी पायी. तर मग आता रिंगसला पोहोचलो आणि त्यानंतर आमची ट्रेन होती आठ वाजता रिंगसमधून ट्रेन होती. तिकीट नव्हतं केलेलं, म्हणजे रिझर्वेशन नव्हतं, आता तसंच जाणार होतो आम्ही अजमेरपर्यंत. अजमेरपासून ना तिथून पुढे आहे मग तिथून सहा वाजता ट्रेन आहे आमची अजमेरमधून. जर तुम्हाला पण खाटूश्याम बाबांचं दर्शन घेण्यासाठी यायचं असेल तर पुण्यावरून कसं यायचं, तर पुण्यावरून तुम्हाला डायरेक्ट जयपूरचं तिकीट करायचं आहे आणि जयपूरमध्ये उतरल्याच्या नंतर तुम्हाला रिंगसची ट्रेन धरायची आहे. तिथून बस पण आहे, पण डायरेक्ट ट्रेननेच या रिंगसपर्यंत आणि तिथून ना मग तुम्हाला पदयात्रा करायची असेल तर तुम्ही पायी पायी पण जाऊ शकता किंवा मग गाडी पण आहे खाटूश्याम बाबांपर्यंत पोहोचवण्यासाठी, तर तिथपर्यंत मग गाडीने जा. आणि त्यानंतर मग आम्ही आलो होतो इथे अजमेरमध्ये आणि खूप जास्त भूक लागली होती ना, मग थोडे फळं घेतले आणि त्यानंतर एक ड्रेस पण घेतला मी, कॉट सेट घेतलेला आहे, छान आहे, खूप छान छान ड्रेस होते तिथे. त्यानंतर मग आम्ही आलो, मग आमची ट्रेन आली होती, त्यानंतर ट्रेनमध्ये बसलो आणि घरी आलो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.